नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 30 डिसेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 41 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2100 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 34,950 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 34,000 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 250 रुपये, सरासरी दर आले 175 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 15,000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 10,000 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 18,000 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 137 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,46,600 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2150 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 4100 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 35,700 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 200 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1325 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 669 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3680 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2011 रुपये. धन्यवाद.